रामकृष्ण हरी माऊली. माझ्या जय विठू माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गीता जयंती निमित्ताने एकनाथ महाराजांचा गोड असा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून एकनाथ महाराज सांगतायत की नुसतं गीता गीता अखंड वाचायला वेळ नसेल ना, फक्त गीता ग्रंथाचं नाव घ्या, गीता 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 गीता. तर त्याचा फायदा सांगितला उत्तरार्धामध्ये की फक्त गीता गीता हे बोलला ना तुम्ही मुखाने तर तुमच्या मागं जे चौऱ्याऐंशी लक्ष योनी फेरा लागलेला आहे ना, त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून तुम्ही मुक्त होऊन तुम्हाला भगवंताच्या निजधामाची प्राप्ती होईल. आणि हा जर नित्यनियम अखंड वाचने बोलत राहिला राहिला तर हा जो भवसागर आहे हा भगवंत त्या भक्ताला तारून पैल तीराला घेऊन जातो. कोणत्या भक्ताला? जो अखंड नित्य नियमाने दररोज गीता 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 पाठ करीत असतो, नामस्मरण करीत असतो. मग एकनाथ महाराज म्हणतात असा ज्याचा नियम आहे ना, ज्या भक्ताचा त्याला भगवंत कधी विसरतच नाही. गोपालकृष्ण अखंड त्या भक्ताच्या मागे पुढे उभा राहून सांभाळ करतो पांडवांसारखा. असा गोड भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. गीता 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 वाचे जे म्हणते, गीता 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 वाचे जे म्हणते, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा, नित्य नामे वाचे वदता अक्षरे, नित्य नामे वाचे वदता अक्षरे, गीता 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 वाचे जे म्हणते, गीता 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 वाचे जे म्हणते, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा. नित्य नामे वाचे वदता अक्षरे, नित्य नामे वाचे वदता अक्षरे. भव सिंधु तारे अर्धक्षणी, भव सिंधु तारे अर्धक्षणी. नित्य नामे वाचे वदता अक्षरी, नित्य नामे वाचे वदता अक्षरी. एका जनार्दने ज्याचा हा नेम, एका जनार्दनी जयाचा हा नेम. तया पुरुषोत्तम नवी संदे, तया पुरुषोत्तम नवी संदे. गीता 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 वाचे जे म्हणती, गीता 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 वाचे जे म्हणती. नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा. गीता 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 वाचे जे म्हणती, गीता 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 वाचे जे म्हणती, वाचे जे म्हणती, वाचे जे म्हणती. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.